स्वारगेटमध्ये आंदोलन करणाऱ्या तृप्ती देसाई ताब्यात. तृप्ती देसाईंना पोलिसांनी घेतलं ताब्यात. कदमांना जाब विचारण्यासाठी त्यांची गाडी अडवली. राजकीय दबावामुळे अनेक प्रकरण दाबली गेली, तृप्ती देसाई यांचा आरोप. तृप्ती देसाईंना पोलिसांनी ताब्यात घेत केली अटक. स्वारगेट अत्याचार प्रकरणात पाहणी करण्यासाठी तृप्ती देसाई स्वारगेटला आल्या होत्या. त्यानंतर गृहराज्यमंत्र्यांची गाडी अडवत जाब विचारण्याचा प्रयत्न केल्यानं त्यांना घेतले ताब्यात.
अटक करा, आम्हाला कशाला अटक करताय? अहो, कुठल्या तोंडाने गृहमंत्री इथं आलेत? आरोपीला अटक करता येत पोलिसांना.
काय मागणी? घोषणाबाजी काय करत होत्या तृप्तीताई?
आरोपीला अटक करा ना. गृहमंत्र्यांना बसवा या गाडीत. बसवा जनरल.
मागणी क्या होगा?
नहीं, आगे की मागणी क्या होगी?
पूर्णपणे पोलिसांचं अपयश आहे. पोलिसांना जिथं 1 लाखाचं बक्षीस जाहीर करावं लागतंय, तिथंच कळतंय की पोलीस निष्क्रिय आहेत. और मुझे लगता है कि तुरंत तुरंत जो है वो आरोपी अरेस्ट करना चाहिए, नहीं तो हमें जो है फिर वो कानून कानून भी जो है वो हाथ में लेना पड़ेगा. भागातनं पोलीस आरोपी पळून जातो का पळवून लावला जातो? वाल्मिक कराड सुद्धा सरेंडर होणार म्हणून 12 तास बातम्या चालू होत्या. सरेंडर होण्याच्या बातम्या पुण्यातही माहित होता ना, म्हणजे त्याला लपवून ठेवण्यात आलेलं होतं. मग ह्या आरोपीला पण लपवून ठेवलंय का? एवढ्या घाणेरड्या घटना होत आहे. आज कॅब चालकाची पण इथे घटना जी आहे ते समोर आली आहे. प्रत्येक तासाला घटना घडतायत. यंत्रणा काय करतीये?
आपको कस्टडी में लिया गया है, क्या कहेंगे?
गृहमंत्री योगेश कदम इथं आलेले आहेत. कुठल्या तोंडाने आले? काय सांगायला आले तिथं? आरोपीला घेऊन या ना.
ताई, आपको कस्टडी में लिए गए, क्या कहेंगे?
ये देखिए, हम डेमोक्रेसी में आंदोलन करने का अधिकार है. हम आवाज उठा रहे थे. हम योगेश कदम से मिलना चाहते थे क्योंकि वो होम मिनिस्टर है और वही पूछना चाहिए था कि ये क्यों बार बार जो है वो घटनाएं बढ़ रही है, आरोपी क्यों अरेस्ट नहीं हो रहा है. और हम जब उनकी गाड़ी के यहाँ पे सामने आए, रोकने की हमने उनकी गाड़ी कोशिश की, तो तुरंत हमें जो है वो पुलिस ने अरेस्ट किया है.
ताई, पुणे पुलिस का फेलियर है, ऐसा लगता है क्या?
पुणे पुलिस का ही पूरा फेल्योर है. पुणे पुलिस कुछ काम की ही नहीं है. यहाँ पे कोयता गैंग है, हर रोज कुछ ना कुछ हो रहा है, चोरियां हो रही है, यहाँ पे गाड़ियां जल रही है, कोई भी यहाँ पे सुरक्षित नहीं है. पुणे पुलिस पूरी तरह जो है वो नाकाम रही है.
पालकमंत्र्यांचं जे बस स्थानक आहे, अद्ययावत सुविधा आहे. स्वारगेट मात्र बेवारस.
लाख 1.5 लाख पब्लिक ये जा करतं. पालकमंत्र्यांचं बारामतीचं बस स्थानक अत्यावश्यक सुविधा आहे, स्वारगेटची वानवा आहे.
पालकमंत्री अजितदादा पवार, तुम्ही म्हणताय आरोपीला फाशीची शिक्षा झाली पाहिजे, सगळ्यांची तीच मागणी आहे. मग बारामतीचं तुमचं बस स्थानक कुठं आणि आमच्या पुणे शहरातलं जे आहे ते स्वारगेटचं बस स्थानक कुठं? इथं आडगळीतल्या गाड्या ज्या आहेत त्या कशा पडल्या आहेत? तिथं कसलं घाणेरडं साहित्य आहे? इथं कोण कोण कंडोमचे जे आहेत त्या वस्तू सापडलेल्या आहेत, महिलांच्या साड्या सापडल्या आहेत, मटक्याचे आटे इथं.